श्री बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री गिरीजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय, जुळे, सोलापूर यांच्यातर्फे भारताचे माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथील बाल रुग्णांना मोफत विविध फळांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर समीना नदाफ, हाफिज सनाउल्ला शेख, जावेदभाई, लिपिक रेवाप्पा दसाडे सर, प्राध्यापक शेख सर, प्राध्यापक हेडे सर, प्राध्यापिका माने मॅडम, ग्रंथपाल साळुंके मॅडम, प्राध्यापिका जाधव मॅडम, मल्लिकार्जुन व बी एड प्रथम व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनी, सिव्हिलमधील डॉक्टर व सर्व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना डॉक्टर समीना नदाफ म्हणाल्या, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस साली तत्कालीन ग्वालियर संस्थानातील, आत्ताच्या मध्य प्रदेश राज्यात आहे, एका प्राथमिक शिक्षकाच्या घरात श्री वाजपेयी यांचा जन्म झाला. अटल बिहारी वाजपेयी यांचा सामाजिक जीवनातील उदय हा भारतीय लोकशाही व त्यांच्या कुशाग्र राजकीय बुद्धिमत्तेचा गौरव आहे. उदारमतवादी जागतिक दृष्टिकोन व लोकशाही तत्वांशी असलेली बांधिलकी यामुळे जनसामान्यांना त्यांच्याबद्दल आदर वाटतो. महिला सबलीकरण व सामाजिक समानतेचे खंबीर समर्थक असलेले श्री अटल बिहारी वाजपेयी भारताला आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्व देशांमध्ये एक दूरदर्शी, विकसित आणि मजबूत राष्ट्र म्हणून बघू इच्छितात. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे संस्थापक प्राध्यापक लक्ष्मणजी ढोबळे, संस्थेचे अध्यक्ष कोमलाताई साळुंके यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
की तरफ से जो नुमाइंदे हैं,
एक मिनिट थांबा, एक बटन ते चालू होतं हो.
आता चालू झालं. हं.
हां, बोला सर.
आज रोजी सिविल हॉस्पिटल मध्ये छोटे बच्चों के लिए फल तकसीम है. गिरिजाबाई ढोबळे महिला विद्यालय की जानिब से जो हमारे नदाफ मैडम हैं, ये उनके पूरा बच्चे बी एड बी एड कॉलेज के बच्चे और पूरा स्टाफ, इन्होंने मिलकर जो यहाँ पर बच्चों को जो बीमार है उनको फल तकसीम है. और उस सिलसिले में जो कोशिश करें जमीयत उलमा की तरफ से हमारे जावेद कोलमपल्ली, इनका हम शुक्रिया अदा करते हैं.
हं.
ये बुका जो है हमारे नफीसा मैडम के हाथ से देकर इनका शुक्रिया अदा करते हैं.
हं.
चलो.
आज अ, मातोश्री गिरिजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयाकडून आज आम्ही अ, बालकांसाठी बिस्किट वाटप करत आहोत. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आमचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव ढोबळे सर आणि कोमलताई साळुंके यांच्या मदतीनं आणि त्यांनी केलेल्या सहकार्यामुळं आम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित करत आहोत. हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या मुलांसाठी बिस्किट्स आणि फळं अ, हे आम्ही आज वाटप करत आहोत.